संपूर्ण मानवजातीला शांती आणि सद्भावनेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद ए मिलाद उत्साहात शुक्रवारी शहरात पारंपरिक उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातून ईद ए मिलादची भव्य जल्लोष शोभायात्रा काढण्यात आली. या निमित्ताने शहरात संपूर्ण मिरवणूक मार्गस्थ मुस्लिम बहुल भागात आकर्षक सजावट आणि रोषणाई करण्यात आली होती. विविध मशिदमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शहरातील मुस्लिम बहुल भागात ध्वज, पताकांची सजावट करण्यात आली. परंपरेनुसार विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. शुक्रवारी सकाळी जमा मशीद येथून भव्य शोभायात्रेला प्रारंभ झाला. शहराच्या विविध मार्गाने जात असताना मुस्लिम बांधवांनी विविध घोषणांनी परिसर दणदणावून सोडला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ध्वज, पताका, झेंडे, धार्मिक गीताने वातावरण ढवळून निघाले. संस्था, संघटना आणि राजकीय पक्षांतर्फे देखील ईद ए मिलाद शोभायात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रमुख मौलानाचा यावेळी सत्कार करण्यात आला. शहरात आणि परिसरात प्रमुख मौलानाच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक जुलूसमध्ये शहर व परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घरे, दुकाने आणि शहरातील सर्वच भागात आकर्षक सजावटीने परिसर उजळून निघाला. शहरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मालेगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती स्वतः मनमाड शहरात परिस्थितीवरती नियंत्रण ठेवून होते. पोलीस निरीक्षक विजय करे यांनी बंदोबस्ताचे नियोजन केले. ठिकठिकाणी मिठाई, लिंबू सरबत, ज्यूस, पाणी, खाद्यपदार्थ याचे वाटप करण्यात आले. हातात ध्वज, फलक आणि घोषणा देणारे युवक मुस्लिम बांधव मिरवणुकीचे वैशिष्ट्य ठरले. जमा मशीद येथून मौलाना अस्लम रझवी यांच्या नेतृत्वाखाली या भव्य जुलूसाला प्रारंभ झाला. शहराच्या विविध मार्गाने जाऊन जमा मशीद येथे शोभायात्रेची सांगता झाली. सामाजिक शांततेसाठी येथील मुस्लिम बांधवांनी गणेश विसर्जनानंतर ईद ए मिलादचा जुलूस काढण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार शुक्रवारी सकाळी जमा मशीद येथून भव्य जुलूसला प्रारंभ झाला. मनमाड येथे दरवर्षीप्रमाणे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज मुस्लिम समाजाकडून मोठा प्रमाणात जुलूस काढण्यात आला. युवासेना जिल्हा प्रमुख फरहानदादा खान यांच्या हस्ते मौलाना यांचा सत्कार, स्वागत व शुभेच्छा करण्यात आल्या.
त्याप्रसंगी शिवसेना सहसंपर्क प्रमुख अल्ताफ बाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, नाना शिंदे, महेंद्र शिरसाट, अमजद पठाण, आझाद पठाण, युवासेना शहर अधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, दादा घुगे, एजाज शहा, आप्पा आंधळे, अमीन पटेल, सुभाष माळवतकर, अजू शेख, निलेश ताटे, दिनेश घुगे, मनोज शेख, आबा नाईक, शशिकांत सोनवणे, स्वराज वाघ, अमजद शेख, आसिफ शेख, अशफाक शेख, विलास शेळके, कुणाल विसापूरकर, सचिन दरगुडे, निलेश व्यवहारे उपस्थित होते.